शेतकरी बंधूंनो नमस्कार. आजची यशोगाथा ही एक विक्रमी यशोगाथा म्हणून ओळखली जाणार आहे, कारण सांगली जिल्ह्यातील वांगी गावात राहणाऱ्या स्वप्नील देशमुख यांनी चक्क 14 महिन्यात आलं लागवडीतून 3 कोटी रुपयाचं उत्पादन घेतले. एका वर्षात तब्बल 900 टन आल्याचं उत्पादन घेण्याचा विक्रम त्यांनी केलाय. त्यामुळं अर्थातच त्यांच्याकडे एक प्रगतशील शेतकरी म्हणून बघितलं जाते. 2013 साली सुरू केलेली आल्याची शेती आज तयागत सुरू आहे. एका एकरापासून सुरू झालेला आलं लागवडीचा प्रवास आज 22 एकरापर्यंत येऊन पोहोचलाय. सध्या 22 एकरामध्ये त्यांनी औरंगाबादी आल्याची लागवड केली. आलं लागवडीविषयी बोलताना ते सांगतात की सुरुवातीला सर्वत्र शेणखत टाकून लागवडीच्या 6 महिने आधी जमीन नांगरून ठेवावी. त्यानंतर रोटर मारून बेड सोडले जातात. आलं लागवडीत खत हा महत्त्वाचा घटक असल्यानं शेणखत, कोंबडी खत, मळी, सिंगल सुपर फॉस्फेट याचाही वापर केला जातो. एका एकरासाठी साधारणतः 15 ते 16 डम्पिंग शेणखत वापरलं जातं. आलं लागवड ही प्रामुख्यानं 15 मेच्या आसपास केली जाते. एकरी साधारणतः 1200 किलो बियाणं लागवडीसाठी वापरलं जातं. लागवड करताना 9 बाय 9 हे अंतर असावं. भेसळ डोसमध्ये DAP, निंबोळी पेंड, सिलिकॉनचा वापर केला जातो. आलं लागवडीमध्ये 90% शेणखताचा वापर करावा. रासायनिक खताचा जास्त वापर करू नये असं त्यांचं मत आहे. आलं उगवून येण्याआधी गोल व राऊंडअपची फवारणी केली जाते, त्यामुळं आल्यासोबत तण उगवून येत नाही. आलं लागवडी साधारणतः 3 महिन्यापर्यंत ड्रिंचिंग करावं, त्यामुळे याचा उत्पादनावर फायदा होतो. आलं लागवडीपासून 21 दिवसात पहिली ड्रिंचिंग केली जाते आणि त्यानंतर मग 12-13 दिवसावर पुढील ड्रिंचिंग केल्या जातात. आलं लागवडीपासून 20 ते 21 दिवसात कोंब दिसायला सुरुवात होते. किडीचा प्रादुर्भाव टाळण्यासाठी साधारणतः पहिल्या 45 दिवसामध्ये फवारण्या करून घ्याव्यात. आलं लागवडीत भरीलाही तेवढंच महत्त्व आहे. आलं लागवड क्षेत्र वाढल्यामुळं रोगांचंही प्रमाण वाढलंय, त्यामुळं लागवडीपासून तिसऱ्या दिवशीच भर घेतली जाते. आलं लागवडीपासून हार्वेस्टिंगपर्यंत साधारणतः 3 भरी होतात. आलं लागवडीत पाणी नियोजनालाही महत्त्व आहे. सध्या देशमुख यांच्या शेतात स्वतःच्या 5 विहिरी असून प्रत्येक विहिरीवरती सँड फिल्टर बसवले आहेत आणि याच 5 विहिरीच्या माध्यमातून 22 एकरावर ड्रिपच्या माध्यमातून पाणी दिलं जाते. साधारणतः एक दिवसाआड 3 ते 4 तास पाणी सोडलं जातं. आलं लागवडीतून देशमुख यांना एकरी 23 ते 24 टन माल निघालाय. त्याचबरोबर किलोला 142 ते 143 रुपये भाव मिळाला असून सरासरी बघायला गेलं तर 135 रुपयांचा भाव त्यांना मिळालाय. अशा पद्धतीनं 22 एकरामध्ये आलं लागवडीचं नियोजन करून 3 कोटी रुपयांचं उत्पन्न घेणाऱ्या स्वप्नील देशमुख यांना कृषी मंत्राचा सलाम. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला ही यशोगाथा कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. अशा प्रकारची विविध यशोगाथा पाहायची असतील तर आत्ताच कृषी मंत्राच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर आमच्या फेसबुक आणि इंस्टाग्राम पेजलाही फॉलो करा.